नमस्कार. इथे प्रतिमा सायलीचा विचार करत असते. सायली एवढी गुणी मुलगी असून सुद्धा सर्वजण तिच्यावर असे नको नको ते आरोप करतायत. खरंच सायलीसारखी मुलगी कुठे शोधून सापडणार नाही, पण सर्वजण तिचं काहीही ऐकून घ्यायला तयार नाहीत. हे मला मुळात पटतच नाही. तिचं म्हणणं काय आहे हे ऐकून घेतलं पाहिजे. तिने आणि अर्जुनने हे का केलं, कशासाठी केलं हे ऐकून न घेतल्याशिवाय ते तिला डायरेक्ट आरोपी ठरवून मोकळे होतात. नाही, मला आता जाऊन सायलीला विचारलंच पाहिजे नक्की काय झालंय ते. त्याआधी मी सायलीला फोन लावून बघते. मग प्रतिमाही सायलीला फोन लावते. इकडे सायली रडत असते. कुसुम बघते तर प्रतिमाचा फोन. कुसुम म्हणते, सायली प्रतिमाचा फोन आहे. तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्या. आणि लगेच सायली फोन उचलते आणि रडत म्हणते, हॅलो प्रतिमा आत्या, बोल ना. तेव्हा प्रतिमा म्हणते, सायली कशी आहेस बाळा? सायली म्हणते, कशी असणार आत्या, त्या घरातून निघाल्यापासून माझा एकही दिवस चांगला गेला नाही. तेव्हा प्रतिमा म्हणते, सायली मला तुला भेटायचं आहे, तू कुठे आहेस आता? तेव्हा सायली म्हणते, मी कुसुमताईच्या घरी आहे. मग प्रतिमा म्हणते, ठीक आहे सायली बाळा, मला तुला भेटायचं आहे, मी येते तिकडे. तेव्हा सायली म्हणते, हा ठीक आहे. सायली फोन ठेवते आणि म्हणते, कुसुमताई प्रतिमा आत्या येते इकडे. तेव्हा कुसुम म्हणते, काय? मग लगेच कुसुम घराची आवराआवर करायला घेते आणि मग थोड्या वेळाने प्रतिमा येते. प्रतिमा आल्या आल्या लगेच सायलीला मिठी मारते. सायलीसुद्धा साय प्रतिमाच्या कुशीत जाऊन खूप रडते. प्रतिमा आत्या बोलते, सायली कल्पना जे काही तुझ्याशी वागली ना ते मला अजिबात पटलेलं नाही. अगं एकदा तरी तिने तुझी बाजू ऐकून घ्यायला पाहिजे होती, तुझी आणि अर्जुनची. तुमच्या दोघांचीही बाजू कोणीच ऐकून घेतली नाही. हे काही बाबा मला आवडलं नाही. तुम्ही हे का केलं, कशासाठी केलं, एवढं मोठं पाऊल तुम्ही का कशासाठी उचललात हे जाणून न घेतल्याशिवाय तुला कल्पनाने घराबाहेर काढलं, हे खरंच मला नाही पटलं. पण मी कशी बोलणार ना, कल्पना काही ऐकून घ्यायला तयारच नव्हती. त्यावर सायली म्हणते, जाऊ दे ना प्रतिमा आत्या, ते माझ्या नशिबाचे भोग आहेत असं समजायचं. पण प्रतिमा आत्या, तुझा आमच्यावर विश्वास आहे ना ग, आम्ही खरंच कोणाला फसवलं नाही आणि आम्ही कोणाशीही विश्वासघात केला नाही, कुणाच्या भावनांशी खेळलो नाही. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो सायली बाळा, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू कधीच कोणाला फसवू शकत नाहीस. अगं तू साधी मुंगी मारू शकत नाहीस तर तू लोकांचा विश्वासघात कसा करू शकतेस? माझी पूर्ण खात्री आहे तू चुकूच शकत नाहीस. पण हा विश्वास सर्वच जण का नाही दाखवत आहेत तुझ्या आणि अर्जुनवर? सायली म्हणते, प्रतिमा आत्या, अर्जुन सर इथे आले होते, मधुभाऊंनी साधा आम्हाला भेटू देखील दिलं नाही. तेव्हा प्रतिमा म्हणते, काय अर्जुन इथे आला होता, कशासाठी? तेव्हा सायली म्हणते, आईंनी माझे सर्व कपडे इकडे पाठवून दिले. प्रतिमा म्हणते, काय तुझे सर्व कपडे सगळ्या गोष्टी इकडे पाठवून दिल्या? अशी काय वागते ही कल्पना? नाही, मला आता जाऊन कल्पनाला भेटलंच पाहिजे. त्यावर सायली म्हणते, नको प्रतिमा आत्या, तुम्ही नका जाऊ तिकडे, तुमचा सुद्धा अपमान होईल, त्यापेक्षा तुम्ही नका जाऊ, माझं काय करायचं ते मी बघते. तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही आता हे कल्पनाचं ना जरा अतिच होतंय. आणि लगेच प्रतिमा बोलायचं थांबते. तेव्हा सायली म्हणते, काय झालं आत्या? तेव्हा प्रतिमा म्हणते, अगं रविराज सुद्धा तुझ्यावर खूप चिडला आहे. तो म्हणतो प्रतिमा तू अजिबात त्या सायलीला भेटायचं नाही आणि तिच्याशी कोणताही संबंध ठेवायचा नाही आणि या बाबतीत तर तू बोलायचंच नाही. मला काय करायचं ते समजत नाही. तेव्हा सायली म्हणते तेच सांगते प्रतिमा आत्या, तुम्ही नका स्वतःला त्रास करून घेऊ. तिकडे कल्पना वहिनी हट्टाला पेटल्या आहेत आणि इकडे मधुभाऊ मधुभाऊंनी तर सायलीच्या गळ्यातलं मंगळसूत्रच ओढून काढलं. ते म्हणतात आता तुमचा कॉन्ट्रॅक्ट संपलं, मंगळसूत्राची काय गरज आहे. त्यावर प्रतिमा म्हणते काय, मधुभाऊंनी मंगळसूत्र काढलं? तेव्हा सायली म्हणते हो आत्या. तेव्हा प्रतिमा म्हणते सायली तुझ्यावर हा जो अन्याय होतोय ना तो मला नाही ग सहन होत, मला काहीतरी केलं पाहिजे असं प्रतिमा मनात म्हणते. त्यानंतर प्रतिमा सायलीला बाय करून तिथून निघून जाते. तर आता प्रतिमा सायलीसाठी काही मदत करेल का? सायली अर्जुनला एकत्र आणण्यासाठी काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.